नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे का, दिवसात 90 मिनिटांचा असा काळ असतो ज्यात काहीही नवीन काम सुरू करणं टाळावं लागतं. होय, त्याला राहूकाळ म्हणतात. चला जाणून घेऊया राहूकाळ म्हणजे काय आणि या काळात काय करू नये. राहूकाळ म्हणजे काय? राहूकाळ म्हणजे दिवसात सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा वेळ 8 भागांमध्ये विभागला जातो. त्यातील एक भाग राहुग्रहाच्या अधिपत्याखाली येतो. राहू हा छायाग्रह असून तो अशुभ परिणाम देतो. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात कोणताही शुभ कार्य सुरू केल्यास अडथळे येतात, यश मिळणं कठीण होतं. राहू काळाची वेळ कशी ठरवतात? सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेनुसार दिवसाला 8 समान भाग केले जातात. त्या 8 भागापैकी एखादा भाग दररोज राहू काळ असतो आणि तो आठवड्याच्या दिवशीनुसार बदलतो. उदाहरणार्थ, सोमवारी सायंकाळी 7:30 ते 9 वाजता राहू काळ असतो, तर मंगळवारी दुपारी 3 ते 4:30 या वेळेत. राहू काळात काय करू नये? नवीन व्यवसाय, नवीन प्रकल्प सुरू करू नका. महत्त्वाचा प्रवास टाळा. लग्नगृहप्रवेश, पूजा किंवा मुंडन यांसारखी शुभकार्य करू नका. मौल्यवान वस्तू खरेदी विक्री टाळा. करार स्वाक्षरी, महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. राहू काळात काम करावं लागलं तर काय करावं? जर खूप महत्त्वाचं काम राहू काळात करावं लागलं तर सकारात्मक विचारांनी काम सुरू करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अमोघ चॅनलवर उद्या संध्याकाळी 5 वाजता.